नमस्ते, आपल्या सगळ्यांचं मॉम हेल्थ केअर महाड सेंटरमध्ये स्वागत आहे. मी सौरभ सर. आपण बघत आहात आपल्यासोबत आज आई आहे. तर आई गेले 20 दिवस थेरपीला येत आहे. तर आपण जाणून घेऊयात की तिला काय फरक येतोय. आई, नमस्ते.
नमस्ते.
आई, तुझं नाव?
अक्षता अनिल कदम.
आई, तुला थेरपीला यायच्या आधी काय काय आजार होते?
मला शुगरचा प्रॉब्लेम, मणक्यांचा प्रॉब्लेम आहे आणि सायटिका.
तर तू आता 20 दिवस थेरपीला रेग्युलर येतेस, बरोबर? तर तुला काय फरक जाणवतोय?
मला शुगर माझी कमी आले आणि मणक्यांचा आहे आराम.
ओके. आईची शुगर कमी आले. आपण बघू शकता, आईने रिपोर्ट आणलेले आहेत. तर आईची थेरपीला यायच्या आधी 232 शुगर होती आणि 20 दिवस रेग्युलर थेरपी घेतल्यानंतर आईची शुगर ही 130 वर आलेली आहे. आपण बघू शकता या रिपोर्टमध्ये. आई, तुला कसं वाटतंय आता तुझी शुगर कमी झाली?
फरक बरं वाटतंय आता.
ओके. तू आपली मॉम मॅटवर थेरपी घेतेस, बरोबर? आपल्या इथं कोणत्या कोणत्या मशीनवर तू थेरपी घेतेस?
मॉम मॅटवर घेते, उलगुल मशीन आणि NSM machine.
बरोबर. तर तुला कसं वाटतंय तू या सगळ्या मशीन्सवर थेरपी घेतेस?
लय भारी.
लय भारी.
लय भारी.
आपले मॉम मॅट कसे आहे?
लय भारी.
लय भारी. आणि उलगुल मशीन कसे आहे?
लय भारी.
NSM machine कसे आहे?
लय भारी.
लय भारी. तर आपण बघताय, आई गेले 20 दिवस रेग्युलर थेरपीला येत आहेत. मॉम हेल्थ केअर मध्ये त्यांना खूप आराम येतोय. तर आई, तू आपल्या जे आपल्याला बघतायत तर त्यांना तू काय सांगू शकतेस की काय संदेश?
त्यांनी यावं आणि इथे थेरपी घ्यावी, खूप फरक पडतो.
बरोबर. तर आपला मॉम हेल्थ केअर कसा आहे?
लय भारी.
Mom health care.
लय भारी.
Mom health care.
लय भारी.
मॉम मॅट.
लय भारी.
मॉम मॅट.
लय भारी.
महाड सेंटर.
लय भारी.